sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यात सामाजिक सलोखा राखावा, प्रत्येक नागरिकांना संविधानाने दिलेल्या हक्कानुसार निर्भयपणे व्यवसाय करता यावा यासाठी समाजात अशांतता पसरविणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी. जिल्ह्यात सर्वधर्मीय एकोप्याने व सलोख्याने नांदत असताना अल्पसंख्याक बांधवांना धमक्यांचे व त्यांचे व्यवसाय बंद पाडण्याचे प्रकार वारंवार घडत आहे. अशा व्यक्तींना आळा घालावा या मागणीसाठी आज आम्ही भारतीयच्या वतीने सर्वधर्मीय बांधवांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढला. बांदा येथील फुल विक्रेता आफताब शेख आत्महत्या प्रकरणामध्ये पोलिसांनी हेतुपुरस्सर संबंधित आरोपींच्या विरुद्ध फिर्याद नोंदविण्यासाठी विलंब केला आहे. तसेच संबंधित आरोपींना अटकपूर्व जामीन मिळेल अशी स्थिती निर्माण केलेली आहे. त्यामुळे आफताब शेख आत्महत्या प्रकरणी स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम गठीत करून या प्रकरणाची निःपक्षपाती चौकशी करावी अशी मागणी यावेळी आम्ही भारतीयच्या वतीने करण्यात आली.
नाही, अहो, आम्हाला काही विश्वास दाखवा, आम्हाला भीती नाही. ह्या लोकांना तर भीती झाली ना तुमच्या. त्यांची भीती पोलिसांनी दूर केली पाहिजे, आम्ही दूर करून काय होणार? किंवा तुमच्या एक प्रतिनिधी पोलिसांचं या ना, ह्या प्रकरणात तपास करणाऱ्या
एस पी ने स्वतः येऊन देत ना.
ह्या लोकांची भीती झाली तर पोलिसांचा आम्ही चार लोकांचा भीती नाही पोलिसांना.
नाही साहेब, हे पण आता बघा ना, बॅरिकेड तुम्ही वर भर भर उन्हात लावतायत कसे काय?
हा, दहा लोक आता कोणते तेजस भाई या. तिथले पी आयनी दोनदा मिटिंग घेतल्या साहेब.
या सर्व गोष्टी रेकॉर्डवर आहेत.
नाही पण साहेब, त्यांच्यावर ना गुन्हा नोंद करायला पाच सहा दिवस लागले आणि ते काय सांगतायत माहिती आहे की आम्ही मुद्दामच पाच सहा दिवस हे सगळं झालं कारण आम्हाला अटकपूर्व मिळालं, त्या फिरतायत बाजारात. म्हणजे ह्या सगळ्या लोकांनी एवढा म्हणजे तुमच्या पुढे आणलं प्रकरण त्या एका विषयात होतं ना, ह्या बाकी निंबाळकर वगैरे सगळ्यांनी.
मी आर एस एसच्या ड्रेसवर एका मुस्लिम व्यक्तीला मारलं, त्या घरच्या महिलांना मारलं आणि त्याला असं मारलं की तो दहा दिवस कोमामध्ये होता. आज देवाच्या कृपेने तब्येत चांगली आहे, परंतु त्याचा एक हात आणि एक पाय हा लकवा मारला गेला. आज हे बांद्यामध्ये सरफराजच्या बाबतीत घडलं. एक नवीन पॅटर्न इथल्या पोलिसांनी विकसित केलेला आहे. एकतर ते गुन्हे दाखल करत नाही, खूप प्रेशर केला तर गुन्हे दाखल करतात, पण ते कोणावर कारवाई करत नाही, कोणाला अटकच करत नाही.
किधर से आएंगे आप? नहीं नहीं, थाने वाले नहीं, थाना बोले हमारे नहीं होता सिटी में।
जाऊन आमची कमिटी, चार कार्यकर्ते आम्ही जातो, त्यामध्ये वकील असतात, सामाजिक कार्यकर्ते असतात, ज्यांनी बरीच वर्ष काम केलेली आहे सलोख्यावर. आम्ही जातो आणि तिथल्या गोष्टीचं एक सत्य नक्की घडलंय काय ते विचार करतो. तर मित्रांनो, आम्ही जळगावला गेलो, तिथं सलमान पठाणची हत्या करण्यात आली. तो गावाच्या गणपती मंडळाचा अध्यक्ष होता.
वीस वर्ष तो म्हणजे आणि हे जे आम्ही सगळ्याकडे जे फॅक्ट फाइंडिंग करतो आहे, त्याचे जे रिपोर्ट्स आहेत ते रिपोर्ट्स आम्ही बनवतो आहेत.
अगं माडीवर आहे. हा मी हे देऊ शकतो तुला, वर माडीवर आहे, जरा हाक मार.
नक्की त्यातनं घडतंय काय ते आम्ही बघणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये या प्रश्नावर एक मोठं जनआंदोलन महाराष्ट्रामध्ये, कारण फक्त मुस्लिम मारत नाहीयेत, मातंग समाजाचे, शेड्यूल कास्ट समाजाचे पण व्यक्ती खूप मारले जात आहेत या हिंदुत्ववाद्यांकडनं. फक्त मुस्लिम आता असं नाहीये, कारण जे- जे- जो जो गरीब समाज आहे, जो जो गरीब अडचण अडचणीचा आहे, जो जो कार्यकर्ता, त्याला ते मारतायत. फक्त मुस्लिम तर दाखवतायत, परंतु दलित समाज, मातंग समाज यांचे पण हत्या मोठ्या प्रमाणात घडत आहेत. या सर्व.
तरुण युवक होता आणि फुलांचा त्याचं पारंपरिक वडिलांचं दुकान होतं. जास्त फुलं ही हिंदू धर्मासाठीच जात होती देवस्थानाला. अशा वेळेला आफताबने एकोणतीस तारखेला जेव्हा आत्महत्या केली दुर्दैवी पहाटे, त्याच्या अगोदर त्यांनी व्हिडिओ बनवला. महत्वाचा मुद्दा हा आहे. आता व्हिडिओ ज्यांची नावं घेतली पाच लोकांची, त्या पाचही लोक आज तेरा चौदा दिवस झाले ते बांद्यात मोकाट फिरतायत. मग पोलीस प्रशासन असेल तर ते काय करताय, ते मोकाट कसे फिरतायत? मेसेज काय जातोय समाजात की त्या लोकांना पोलीसही हात लावू शकत नाहीत. हा धोकादायक आहे मेसेज. हे तात्काळ थांबलं पाहिजे. हे आमच्या जिल्ह्याची संस्कृती नाही. धन्यवाद.
पी पी जी मँगोज, वाडा सडेवाडी, हळये, तालुका देवगड. देवगडला आलात तर इथे याच का, तर इथे मिळतात उत्तम दर्जाचे स्वतःच्याच बागेतले हापूस आंबे, त्याच आंब्यापासून तयार केलेली उत्पादनं म्हणजेच जॅम, लोणचं, आंब्याचा रस, पन्ह, सरबत, वड्या आणि इतर कोकणी पदार्थ म्हणजे असंख्य प्रकारची लोणची, लाडू, सांडगी मिरची, उपासाचे पदार्थ, आंबापोळी, फणसपोळी. शिवाय इथे मिळतात नारळ, शीतपेय, शहाळ्याचं पाणी, ताक, हंगामी भाज्या आणि फळंसुद्धा. म्हणून पी पी जी मँगोजमध्ये एकदा तरी याच, कारण दर्जेदार खायचं तर आमच्याकडेच यायचं.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.